श्री स्वामी समर्थ. मी संगीता. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण हो आणि दिवसभर तुम्ही खूप आनंदामध्ये हसत राहो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते. आणि नवीन व्हिडिओमध्ये मी स्वामींच्या नामस्मरणाने नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी देवपूजेबद्दल महत्त्वाचे काही मुद्दे मी सांगणार आहे. असं नाही की देवपूजेबद्दल तुम्हाला प्रत्येकालाच माहिती आहे असं नाही, पण प्रत्येकालाच माहिती नाही असं सुद्धा आहे. बरेच असे लोक आहेत, बरेच असे भक्त आहेत की देवपूजा करतात, पण देवपूजा करताना आपल्या हातून काय चुका होतात, देवपूजा जेव्हा आपण करतो ती कशासाठी करतो ही सविस्तर माहिती देणार आहे. कारण या माहितीमध्ये बऱ्याच आपल्या हातून काय चुका होतात ते तुम्हाला खरोखर जाणवेल, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला काय चुकतं आणि तुम्ही किती बरोबर आहात, किती चुकीचे आहात, काय कुठं आपल्याच्याने चूक होती. आता हे जर सविस्तर केलं तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, आपल्याला शक्ती येण्यासाठी, आपण एकदम भक्कम राहण्यासाठी देवाची शक्ती, देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण चांगलं आरोग्य घेऊन जगू शकाल तेव्हा आपण देवाची भक्तिभावाने सेवासुद्धा करू शकतो. त्याच्यासाठीच ही माहिती देणार आहे. देवपूजा नेमकी आपण कशी करतो, आपल्याच्याने काय चुका होतात म्हणून पूर्ण माहिती पहा. सर्वप्रथम पूर्वी लोक जोपर्यंत देवाची पूजा करायची नाही, जे देवांची पूजा झाल्याशिवाय तोंडामध्ये अन्नाचा कण आणि पाण्याचा थेंबसुद्धा टाकायचे नाही. आपले पूर्वजांच्या हातची पूजा अशी राहायची. आता खूप बदल झालेला आहे. आता मूर्तीमध्ये दैवत, जेव्हा आता एखादा फोटो किंवा मूर्ती आहे, मूर्तीमध्ये जागृतपणा आहे की नाही हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. जर मूर्तीमध्ये जागृतपणा नाही तर ती मूर्ती तो देव आहे की नाही हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आता एखादं देवस्थान आहे, आपण लाखो भाविक लोक वर्षातून एकदा किंवा ठराविक प्रमाणे एखाद्या तीर्थस्थानी देवदर्शनाला आपल्या परिवाराला घेऊन जातात. असे बरेच स्थान आहेत की जागृत देवता, एखादा गणपती बाप्पा आहे, आपण म्हणतो तो स्वयंभू गणपती आहे, तो जागृत गणपती आहे. एखादं तीर्थ महादेवाचं एखादं ज्योतिर्लिंग आहे, आपण म्हणतो तिथं महादेव जो आहे तो जागृत महादेव आहे. असे बऱ्याच, आता एखादी मातेचं मंदिर आहे तर तिथं जागृत लक्ष्मी माता आहे किंवा जागृत देवी आहे. आपल्या तोंडून आपण कुणाच्या तरी तोंडून हो, मोठ्या लोकांच्या तोंडातून हे शब्द बऱ्याच लोकांनी ऐकलेसुद्धा असतात, ऐकले असतील की हे जागृत देवस्थान आहे. आता जागृत आणि ज्या मूर्तीमध्ये जागृतपणा नाही आणि त्या मूर्तीला आपण नवस केला, तो पूर्ण झाला तर तो जागृतपणा नाही का? आता याच्यावर बोलायचं झालं तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल, म्हणून मी इथंच थांबवते ही माहिती. या माहितीवर मी सविस्तर दुसरा व्हिडिओ बनवते. आता देवपूजेमध्ये आपण जेव्हा देवपूजा करतो दररोजची, आता पहिले पूर्वी लोक हे ना सोवळे घालून घालून पूर्वी लोक पुरुषांच्या हाताने पूजा करायचे. आता शक्यतो घराघरामध्ये खूप असं आहे की बऱ्याच महिलांच्या हातीच पूजा होते आणि बरेच लोक असे होते पहिले जुनी लोक की पुरुषांच्या हाताने सोवळं घालून पूजा करून जो आपल्या घरामध्ये भाजी भाकरीचा नैवेद्य झालेला आहे, जे जेवण बनवलेलं आहे तो नैवेद्य अर्पण करून मग सहपरिवाराने जेवण करायची अशी प्रथा होती. आणि आज पण काही ठिकाणी हीच प्रथा आहे की पुरुषाच्या हातानेच पूजा होणं. आता महिलांच्या हातामध्ये घराघरामध्ये पहिल्या पूर्वी काळी पूजा नसायची. आता घराघरामध्ये आता ह्या भागमभागीच्या वातावरणामध्ये आता खूप बदल झालेला आहे. तर शक्यतो पूजा महिलांच्या हातानेच होते, खूप बदल झालेला आहे. याच्यामध्ये असं नाही की महिला पूजा करतात म्हणजे ते चुकीचं आहे असं नाही. पूर्वी असं होतं, आता असं आहे. आता असं आहे तर आपण जेव्हा देवपूजा करतो, आता हे माझं मंदिर आहे, नॉर्मली साधं सिंपल मंदिर आहे आणि माझ्या घरामध्ये माझ्या देवघरामध्ये मीच पूजा करते. आमच्या घरातले पुरुष पूजा करत नाही, कारण पहिलं वेळ नाही भेटत. महत्त्वाचं म्हणजे वेळ. सर्व जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी करायसाठी वेळ आहे, पण 24 तासामध्ये अर्धा तास आपण देवाला वेळ देऊ शकत नाही. वेळ काढल्यावर नक्की वेळ मिळतो, पण असो प्रत्येकाची श्रद्धा, प्रत्येकाची भावना, प्रत्येकाची भक्ती आणि प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. आता आपण जेव्हा देवपूजा करतो, आता देवपूजा करताना आपल्या घरामध्ये दररोज पूजा होते, पण कधी कधी असं होतं की आपण बाहेर गावी जातो, महिलांना मासिक धर्म आला, महिलांच्या व्यतिरिक्त घरामध्ये कोणतीच व्यक्ती पूजा करणारी नाही. जेव्हा आता शास्त्र असं सांगतं की जेव्हा आपल्या देवघरामध्ये 3 दिवसाच्या वर पूजा होत नाही तेव्हा त्या मूर्तीमधलं जे दैवत असतं, जी दिव्यता असते, जे जागृतपणा असतो, जो जीव असतो, तो जीव म्हणजे जसं आता या मूर्तीमध्ये आपण आता ही पूजा केलेली आहे, एकदम प्रसन्न वाटतं. तर 3 ते 4 दिवस जर पूजा नाही केली तर या मूर्तीमधला जो जागृतपणा आहे तो संपून जातो. म्हणजे आता मूर्ती मानला तर दगड ना तर देव, असा आपला जो भक्तिभाव आहे तसं आता म्हणजे एक निर्जीव वस्तू आहे का तशी ही मूर्ती होऊन जाते. कारण दररोज तुम्ही भक्तिभावना स्तोत्र पारायण केले, पाठ केले, मंत्र म्हणले, उच्चार त्याचा सविस्तर माळी जप केल्या आणि रोज षोडशोपचार पूजा केली, रोज अभिषेक झाला, भक्तिभावना श्रद्धेनं तुमची पूजा झाली तर या मूर्तीमध्ये जागृतपणा येतो, या मूर्तीमध्ये देवस्थ आणि दिव्यता येते. आणि या मूर्तीमध्ये आपण मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्याला खूप सर्वात महत्त्वाचं आपल्याला खूप समाधान खूप प्रसन्नता वाटते. आणि जेव्हा आपली पूजा होते तेव्हा आपल्या बाजूचं जे वातावरण आहे ते एकदम प्रसन्न वाटतं आणि अवतीभोवती जे शेजारी पाजारी आहेत आपल्या दाराच्या समोरची रांगोळी पाहून बाहेर देवी देवतांच्या स्वागतासाठी एक दिवा प्रज्वलित करून आपली देवपूजा, धूप, घरामध्ये धूर झालेला आणि एक दिवा प्रज्वलित केलेला, तुळशी मातेची पूजा करून तुळशी मातेच्या तिथंसुद्धा धूप लावून दिवा लावून हे प्रसन्नता शेजारा पाजाराला सुद्धा एक आकर्षित करते आणि देवी देवतांना पण आकर्षित करते. पण जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा काय करतो, आता एक उदाहरण सांगते मी. आता मी माझ्या इथलंच उदाहरण सांगते. आता हा बाळकृष्ण आहे, तुमच्या लक्षात येईल आपल्या काय चुका होतात. बरेच जण आजसुद्धा सर्व देव एका ताटामध्ये घेतात आणि ताटामध्ये घेऊन सर्व देवांना एकत्र आंघोळी घालतात, ते खूप चुकीचं आहे. जेव्हा आपण सर्व देवांना एकत्र आंघोळी घालतो तेव्हा या देवाच्या आंघोळीचं पाणी उष्ट पाणी या देवावर जातं, त्या देवाच्या आंघोळीचं पाणी त्या देवावर जातं. जेव्हा आपण स्नान करतो तेव्हा आपल्या आंघोळीची बादली जी आहे ती स्वच्छ धुतो, त्याच्यामध्ये गरम पाणी घेतो आणि मग आंघोळ करतो आपण. पण कोणाच्या उष्ट्या पाण्याने आपण आंघोळ करत नाही. तसेच भाव आपल्याविषयी जसे आहेत तसेच भाव यांच्याविषयीसुद्धा आपण ठेवायला पाहिजेत. आता हे बाळकृष्ण आहे, हा बाळकृष्ण त्याचं नाव आहे, हा गोपाळ आहे, हा बाळगोपाल आहे. पण या बाळगोपाळाची जे काळजी आहे, आता आपलं कसं पोटचं लेकरू असतं, आपलं जे बाळ आहे तर त्या बाळाची काळजी आपण आपल्या पोटच्या लेकराची खाणं पिणं राहणं स्नान घालणं त्याला आंघोळ घालणं आपण कशी करतो, त्याची किती काळजी घेतो. आपण आंघोळ जेव्हा आपल्या बाळाला घालतो तेव्हा असं वाकडं तिकडं असं या अडंगावर त्या अडंगावर मागे पुढे असं क्रॉसमध्ये टाकतो का आता हा बाळकृष्ण आहे. हे स्नान घालतो आपण. हे स्नान घातल्यानंतर बाळकृष्णाला आता ताटामध्ये पाणी साठलेलं आहे, ते पाणी साठताना आपण काय करतो, पटकन एका हातानं असं उचलतो आणि एका हातानं उचलून एका हातामध्ये धरतो. धरताना कधी कधी कसं होतंय, बाळकृष्णाची मूर्ती असो की अथवा कुठलीही मूर्ती असो, मूर्ती केव्हा अशी वाकडी होते केव्हा अशी होते, किंवा आता वस्त्र आपल्याला घालायचे, वस्त्र घालताना सुद्धा पूर्ण आपण असं त्याला असं असं डोकावून असं खाली टाकतो. हे खूप पाप आहे, देवा मला माफ करा. पण जेव्हा आपली ही मूर्ती आहे का, या मूर्तीला सुद्धा आपल्या पोटच्या लेकरासारखं तुम्ही याला सांभाळा. आता ह्या मूर्ती आहेत का, या मूर्तीला आपण तुम्ही मनापासून पूजा करता आणि या मूर्तीच्या समोर आपण सर्व आपले दुःखसुद्धा व्यक्त करतो. आपण देवाला म्हणतो मी तुझी एवढी सेवा करते किंवा करतो, मग माझे हे हे दुःख का कमी होत नाही? तेव्हा तुम्ही या देवाला देव समजता. पण देवाची सेवा करताना सुद्धा देवाला जागृतपणा आपलंसं का समजत नाहीत? तेव्हा आपल्या काय चुका होतात? या देवाला वस्त्र घालताना सुद्धा एका बाळासारखं जवळ घ्या, एका बाळासारखं जवळ घेऊन सविस्तर याला असं वाकडं नाही झालं पाहिजे, या अडंगावर नाही पडलं पाहिजे, मागे पुढे असं कसंही. आता जेव्हा स्नान घालतो आपण देवाला तेव्हा देव जसे असे हळूवारपणे त्यांना कुठलाही त्रास नाही झाला पाहिजे. काही काही बायकांचं हो की पुरुषांचं हो, आपल्या हातून कशा चुका होतात, आपण एवढं जोरजोरात घसरतो म्हणजे रगडतो त्याला, अक्षरशः असं रगडतो.
तर तुम्हाला हे कळतंय का की आपल्याला, मी पण आले त्याच्यामध्ये, पण शक्यतो मला जशीही माहिती मिळालेली आहे तशी मी माझ्या देवांची हळुवारपणे सविस्तरपणे कुठल्याही प्रकारचं या मूर्तीला म्हणजे माझ्याकडून त्रास होईल, माझ्याकडून यांना इजा होईल असं मी करतच नाही, कारण माझी काळजी घेते. पण जेव्हा अंजानपणामध्ये मला हे माहिती नव्हतं तेव्हा माझ्याकडून सुद्धा ह्या चुका झालेल्या आहेत. आणि जशा जशा आपल्याकडून ह्या चुका होतात, आता ह्या मूर्तीला शक्यतो आपण स्नान घालताना प्रत्येक मूर्तीचं मी उदाहरण या मूर्तीमध्ये द्याले. आपल्याला ही मूर्तीचं जेव्हा आपण पूजा करतो, ही मूर्ती आपल्याकडून कधीही अशी वाकडी नाही झाली पाहिजेत, अशी नाही झाली पाहिजेत, पुढच्या भागावर किंवा मागच्या भागावर सुद्धा झाली नाही पाहिजेत. या मूर्तीला कचकन बरेच लोक आता हे डोकं आहे, पटकन या डोक्याला धरतात आणि उचलतात, या डोक्याला धरून उचलतात किंवा एका हातानेच असा अर्धा भाग धरतात आणि उचलतात एका हाताने. तुम्हाला याच्यामध्ये काही म्हणजे तुम्हाला असं आहे की याच्यामध्ये काही शक्ती नाही, पण या शक्तीसाठी आपण काय काय करतो, यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून आपण कुठल्या थरावर जातो, आपण तीर्थावर जातो, लाखो रुपये हजारो रुपये खर्च करून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी जातो. पण हे आपल्या घरीसुद्धा आहे. पण घरीसुद्धा आता तिथं मंदिरामध्ये सुद्धा आपण तीर्थावर गेलो तर तिथं किती पूजा होती, किती महाआरत्या होतात, अर्चना होती, तिथं जागृत देवता आहे, पण का आहे, कसं आहे, तशी काळजी घेतली जाते, तशीच देवीची देवांची पूजा केली जाते. तशी तुम्ही सुद्धा या घरामध्ये मूर्तीला कधीही असं उचलणं हे खूप चुकीचे आहे. असं उचलू नका. दोन्ही हाताने मूर्ती हळुवारपणे आपल्या जवळ घ्या. हळुवारपणे जवळ घेऊन जेव्हा तुम्ही अभिषेक करत असाल तेव्हा हळुवारपणे दोन्ही हाताने उचला. असं समजा की हे प्रत्यक्षात महाविष्णू आहेत, हे बाळकृष्ण आहे आणि कृष्ण आपल्या जवळ आहे. आता प्रत्यक्षात आपल्या जवळ कृष्णाची मूर्ती आपण पारायण करतो. पारायण करताना एक आसन आपल्या बाजूला असतं, तेव्हा आपल्याला वाटतं की पारायण आता स्वामींचं पारायण करतो तेव्हा एक आसन बाजूला काय करतो, ठेवतो की देव स्वामी आपल्या बाजूला येऊन बसणार आहेत. प्रत्यक्षात जेव्हा मूर्ती प्रगटणार आहे आपल्यासमोर तर तेव्हा तुम्ही असंच धरून आपण असं करतो का, वाकडी तिकडी कसंही करतो का, तेव्हा नाही. आपल्याला इतकं प्रसन्न वाटतं, आपण दर्शन घेतो, त्यांचा किती आदर करतो. तेव्हा या मूर्तीमध्ये सुद्धा एक शक्ती आहे, एक भक्तिभावानं तुम्ही याची श्रद्धेने पूजा करा. अभिषेक करताना दोन्ही हाताने हळूवार उचला. जेव्हा वस्त्र घालायचे आहे तेव्हा हळूवार या मूर्तीला वस्त्र घाला. आणि जेव्हा वस्त्र घालून जागच्या जागी तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे तेव्हा दोन्ही हाताने असा आरामात धरून, असं दोन्ही हात, आता दोन हात आहेत, या दोन्ही हाताने धरून असा आरामात तिथं ठेवून द्या. जर तुम्ही मूर्ती कशीही उचलली, एका हाताने उचलली, तर आपण देवापेक्षा शक्तिशाली आहेत का?
देवामध्ये जी शक्ती आहे, देवामध्ये जी हे आहे, आपल्यामध्ये जेव्हा आपण भक्ती करू तेव्हा देवाच्या आशीर्वादाने आपल्यामध्ये शक्ती येते. पण जेव्हा आपण पूजा करताना हे आपण सर्व विसरून जातो की देव कसेही उचलतो, कसेही आपण त्याला पकडतो, एका हाताने पकडतो, कधी डोक्यालाच पकडतो, कधी एका भागाला पकडतो, कधी दुसऱ्या भागाला पकडतो, डाव्या हाताने देव उचलतो. असं करणं थांबा. असं करणं थांबवल्यावर तुम्ही हळूवारपणा ते बाळ आपलं प्रत्यक्षात आपला पोटचं लेकरू आहे म्हणून तशी काळजी घेऊन जर पूजा केली तर तुम्हाला त्या दिवसापासून तुमच्या घरामधलं वातावरण पहा. आपण पूजा कशासाठी करतो? आपल्या चिंता, आपलं टेन्शन, आपल्याला कोणतीही म्हणजे आपल्या घरामध्ये वादविवाद होत असेल, क्लेश होत असेल, याच्यातून बाहेर पडण्यासाठी पूजा आहे. आणि हे सर्व डोक्यामध्ये विचार ठेवून जर पूजा करत असेल तर त्या पूजेचा काहीच अर्थ नाही. याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपण देवाची पूजा करतो. देवाची पूजा अशा प्रकारे करून हळूवारपणे आपलं समजून त्या देवी देवतांमध्ये दैवत जागृतपणा आहे असं समजून पूजा जर केली तर ती पूजा सफल होते आणि देवी देवतांचा आशीर्वाद राहतो. आणि जे देवांनी दिलं, रोज पूजा झाल्यानंतर पूजा तर करतो पण देवावर आपण उपकार करतो. मी पूजा केली, आज माझी ही ही इच्छा पूर्ण कर, आज माझ्या हे हे झालेलं आहे, याच्यातून बाहेर पाड. देवाची पूजा केली की लगेच देवाला मागणं हे खूप चुकीचं आहे. आपल्यासोबत काय चालू आहे हे सर्व त्यांना समजतं, आपल्याला त्यांना सांगायची गरज नाही आहे. त्यांना आपल्या जीवनामधलं सर्व काही कळतं आहे, कारण आपल्या इथं लिहिलेलं जे आहे ते त्यांना माहिती असतं. म्हणून काही न करता देवाचे रोज आभार माना. जे दिलं ते तुमचंच आहे, जे आहे माझ्याजवळ लोकांपेक्षा अधिक तुम्ही दिलं त्याबद्दल मी आभारी आहे. जे जीवन जगतो ते तुमच्या आशीर्वादाने जगतो. माझं शरीर, माझं आरोग्य चांगलं ठेवा. माझं शरीर चांगलं ठेवलं तर मला ताकद राहील तुमची सेवा करायची, तुमची भक्ती करायची. म्हणून माझ्या शरीरावर कोणताही रोग येऊ देऊ नका, माझ्या शरीरावर कोणतंही आपत्ती येऊ देऊ नका. माझं जसं रक्षण केलं एवढ्या दिवस तसंच इथून पुढेही रक्षण करा. आणि त्याचे 3 वेळा त्रिवार नमस्कार करून त्रिवार त्यांचे आभार माना, ती खरी पूजा झालेली आहे. तर ही सविस्तर माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, तुमची प्रतिक्रिया नक्की लिहून पाठवा आणि लाईक करायला विसरू नका. इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ.